Ma'am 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 नमस्कार. तुम्ही अ, शिक्षण काय घेताय?
I am law student.
Madam, माझ्या तीन शंका आहेत, विचारू?
हां हां विचारा ना.
एक अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून विचारतो, जर दारू सरकारमान्य दुकानातून घेऊन आलो आणि पिली आणि याचा विरोध जर बायको करत असेल तर तिच्यावर सरकारी कामात अडथळा आणला म्हणून केस टाकू शकतोय काय? अजून एक शंका आहे, घर जावई असणाऱ्याची बायको जर दुसऱ्या माणसासोबत पळून गेली तर तो घर जावई त्या घरात राहू शकतो का? एक स्ट्रगलर म्हणून विचारतो, पास झालेल्या पोरांना इथे नोकऱ्या भेटत नाहीत, मग बाकीच्या पोरांना नापास का करतात?
दादा, ती म्हैस विकायची आहे का?
होय, ऐकायचे.
अं, थोडी माहिती द्या ना आम्हाला म्हशीबद्दल.
आता मग समोरच आहे की, बघा की तुम्ही.
अहो, मोबाईल घ्यायला गेलं तर कसे मोबाईलचे फीचर्स सांगतात, तसं तुम्ही आम्हाला या म्हशीबद्दल सांगा.
क दोन हजार वीसचं मॉडेल आहे, कलर ब्लॅकमध्ये, डोल कॅमेरा आहे, स्टोरेज पाचशे जी बीच आहे आणि चार्जिंग केबल फ्री.
तुम्ही गोरे दिसण्यासाठी काय करता?
माझ्यापेक्षा काळ्या असणाऱ्या मित्रासोबत फोटो काढतो.
बरं, घरी पाहुणे आलेत आणि आपण त्यांना विचारलं चहा घेणार की थंडा, आणि ते बोलले दोन्ही घेऊन या, मग यावेळी आपण काय करायचं?
मग चहात बर्फ टाकून द्यायचा.
म्हशीचं दूध पिल्यावर बुद्धी वाढते का?
बुद्धी वाढत असती तर म्हशीचं रेडको इंजिनियर झालं नसतं का?
हा सगळ्यात जास्त फास्ट मेसेज कोण फॉरवर्ड करतं, ईमेल की जीमेल?
फिमेल.
हॅलो सर, तुमची पेन्शन जमा झाली आहे, घ्यायला या.
हे पोरानो, अरे माझी पेन्शन काढायला चला.
आप्पा, आज वेळ नाही, उद्या जाऊया.
बर. हे कार्ट्यानू, अरे आज तरी चला पेन्शन काढायला.
पाचशे रुपये आम्हाला देणार का पेन्शन मधले?
हट.
आप्पा, आप्पा जेवायला जावा. आप्पा, आप्पा गेले.
घरी सांगूयात काय?
घरी नको सांगायला, पहिला आपण पेन्शन काढून घेऊन येऊया. मॅडम, पेन्शन काढायचे.
अंगठा लावा, हे घ्या.
द्या एकदा.
सर, तुम्हाला तुमच्या लहानपणी कोणत्या गोष्टीची भीती वाटायची का?
हो, पावसाळ्याची.
ते कसं काय?
अहो, रात्रभर पडणारा यो पाऊस सकाळी शाळेला जाताना बरोबर बंद व्हायचा.
आपण आपली शाळा किंवा कॉलेज कसं स्वच्छ ठेवू शकतो?
घरी बसून.
अ, शाळेमधील असा कुठला प्रश्न आहे का ज्याचं उत्तर तुम्हाला आणखी मिळालं नाहीये?
सर म्हणायचे, अभ्यास कर, मोठा झालास की कारमधनं फिरशील. मग ते का गाडी घेऊन यायची?
कल्पना करा तुम्ही एका जहाजात आहात आणि तो जहाज डुबणार आहे, तर तुम्ही कसे वाचाल?
कल्पना करायचं बंद करणार.
सर, एवढ्या प्रश्नाचे तुम्ही एकदम उत्कृष्ट उत्तर दिलं, तर तुम्ही लहानपणी अभ्यासात कसे होते?
असं समजा की आर्यभटनी शून्याचा शोध माझ्यासाठीच लावलाय.
ओ दूधवाले, ओ दूधवाले, अर्धा लिटर दूध द्या, लवकर द्या, घरी पाहुणे आले.
तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय हो.
बँकेत बघितलं असेल, मॅनेजर आहे मी.
मग आमच्या म्हशीत आज सर्व्हर डाऊन आहे, तुम्ही उद्या या.
मग गाईचं दूध तरी द्या.
गाईचा आता लंच टाइम आहे.
दादा, एक फालुदा बनवा.
हा हा देतो, दोन मिनिट.
ओ दादा, तो फोन ठेवा आणि मी तुम्हाला फालुदा सांगितलं होतं, तुम्ही मला भेल का दिली? मला माझा फालुदा द्या.
अहो मॅडम, मी तुम्हाला फालुदाच दिलाय, तुम्ही त्याच्या ताटातली भेळ खायला. तुमचा मोबाईल पेटवा तिकडं.
अ, मित्र कसा असावा?
परीक्षा चालू असताना एकदा जरी खोकललं तरी त्यांना आपल्याकडे बघितलं पाहिजे.
तुम्ही कोणत्या हॉस्टेलमध्ये?
आम्ही दोघं आम्ही दोघं एकाच हॉस्टेलमध्ये आहे.
बरं मला सांगा, वरण खातात की पितात?
घरचं असेल तर खातात आणि हॉस्टेलचं असेल तर पितात.
तुमच्या दोघात अभ्यास कोण जास्त करते?
दोघं पण नाही करत.
का अभ्यास का करत नाही?
हे बघा, आम्ही अभ्यास केला तर आम्ही पास होणार, बरोबर?
बरोबर.
मग पास झालो की आम्ही खुश होणार आणि खेळायला जाणार. पास झालेल्या खुशीमध्ये आम्ही एवढे खेळणार एवढे खेळणार आम्ही थकून जाणार. मग आम्हाला अशक्तपणा येणार. अशक्तपणा आला की आम्ही आजारी पडणार. मग आजारी पडल्यावर आम्ही मरणार. म्हणून.
शाळेत अभ्यास न करण्याची कारण ऐकली होती, पण एवढी डेंजर. सर, तुम्हाला तुमची गर्लफ्रेंड कधी पैसे मागते का?
माझी गर्लफ्रेंड काय माझ्याकडे पैसे मागणार आहे? अकाउंटमध्ये तीन रुपये बॅलन्स आहे मॅडम. त्या तीन रुपयाला सेफ ठेवण्यासाठी सांग की माझा पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकताना मला लाज वाटत. कधी तर मला बँकेतनं फोन येणार आहे, बँक बॅलन्ससाठी सर खातं कशाला काढलं, घरात छोटा डबा नव्हता का?
सर, आजकाल खूप ब्रेकअप होत आहे, मुलं मुलींना सोडून जात आहे, मुली मुलांना सोडून जात आहे, तर तुम्हाला भीती वाटते का की तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला सोडून जाईल?
मी माझ्या गर्लफ्रेंडकडनं दहा हजार रुपये उधार घेऊन ठेवल्यात, सोडून जाताना दहा वेळा विचार करेल.
तुम्हाला काय वाटतं, बायकांना नवरे घाबरतात का?
सगळेच घाबरतात.
सगळेच घाबरतात?
माझ्या भावाची शेती आहे, तो शेती करतो. त्यानं बुजगावण्याच्या ऐवजी बायकोचा फोटो लावला.
मग?
मग काय, पाखरांनी मागच्या वर्षी नेलेले दाणे पण परत आणून दिले.
ए थांब थांब थांब, पळू नका. पळून गेलात ना तर मारून टाकीन. दोघांचे पण फोन द्या, लवकर लवकर फोन द्या, दोघांचे पण काढा.
ए ए तुझं नाव काय?
छकुली.
अरे यार, चकुले माझ्या बहिणीचं नाव आहे. ती आता आमच्यात नाही आहे, मरण पावली. ठीक आहे बाळा, तू माझ्या बहिणीसारखी आहेस, तू जा. तुझं नाव काय?
म- म- माझं नाव अनिरुद्ध आहे, पण मला लाडानं घरात छकुली म्हणतात. हॅलो, कुठं आहेस?
पार्किंग मध्ये आहे. माझी थार घाण झाली आहे ना, म्हणून तिला वॉश करते. तू कुठे आहेस?
मी पार्किंगच्या बाहेरच आहे, आल्टो घेऊन आलोय.
तुझी थार धुवून झाली की सांग, मग माझ्या आल्टो पण धुवून दे.
दहावीच्या परीक्षेत अभिषेक नापास झाला. मात्र त्याच्यावर आरडाओरडा न करता त्याच्या आई वडिलांनी केक कापून त्याचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला. त्याला केक खाऊ घातला आणि त्याला प्रेमाने मिठी मारली.
बाळा, दरवाजा उघड. माझा शहाणा बाळ ना तू. चल दरवाजा उघड, बाहेर ये बघू.
अरे बाळा, अरे नापास तर नापास, एक कागदाचा तुकडा तुझं भविष्य नाही ठरवणार आहे.
बघ, पप्पानी तुझ्यासाठी केक पण आणलाय. चल चल लवकर बाहेर ये, लवकर बाहेर ये. उघडला.
अरे मेल्या, त्या शेजारच्या छकुलीकडे बघ, बारावीत पहिली आली आहे.
तिच्याकडे बघूनच तर नापास झालोय.
केक पाहिजे बाळाला.
मग मला ना तुझ्यासोबत लग्न करायचं आहे.
सॉरी यार, मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत. मम्मी पप्पा नाही बोलत आहे.
तीन लाख रुपये पगार आहे मला.
मग काय झालं यार, मी करेल तुझ्यासोबत लग्न.
वर्षाला तीन लाख रुपये पगार आहे.
म- मम्मी पप्पांच्या विरुद्ध जाऊन मी लग्न नाही करू शकत यार, सॉरी.
आमची पंधरा एकर शेती आहे हायवे टच, पण चुलत्याच्या नावावर आहे.
अरे यार.
चुलता करतो बोललाय माझ्या नावावर, कारण त्यांना मुलं बाळ नाहीत ना.
रेडी.
पण चुलती आडवी या लागल्या. ती बोलते याच्या नावावर केलं तर मी डिवोर्स घेईल. चुलतीचं वय झाले, ती आता लास्ट स्टेजला आहे. ती गेली की चुलता माझ्याच नावावर करणार आहे.
या चालेल.
पण चुलतीची शेवटची इच्छा आहे, मरायच्या अगोदर ती जमीन तिच्या भावाच्या नावावर करून घ्यायची आहे तिला. बोला मॅडम, कशी दाखवू साडी?
मला अशी साडी दाखवा की शेजारीन बघून जळाली पाहिजे. ही साडी कितीला आहे?
सहाशे रुपये.
ओ, काहीतरी कमी करा, मी नेहमी इथूनच घेऊन जाते.
मॅडम, आम्ही दुकानच काल चालू केले.
हम्म, बरं, पाचशेला तरी द्या.
अहो, साडीचं कापड बघा, आमची खरेदीच पाचशे रुपयाची आहे.
घ्या बरं तुमच्या आईची शपथ.
एक काम करते, शॉपच्या बाहेर जायचं नाटक करते, म्हणजे हा मला थांबवेल आणि पाचशे रुपयामध्ये साडी देऊन देईल. अम, ठीक आहे, नको मला, राहू द्या.
हो या या घ्या.
हे प्रभू, हे प्रभू.
सर, तुमची दहावी होऊन किती वर्ष झाले?
सहा सात वर्ष झाले असतील.
हा, वाटत नाही. जिमला जा, थोडं प्रोटीन पावडर वगैरे घ्या.
काय सांगू मॅडम तुम्हाला, प्रोटीन पावडरचा डबा आणला, आईनं बेसन पीठ समजून भजीच करून टाकलं.
हे प्रभू, हे प्रभू.
मग आत्ताच्या शाळेत आणि आपल्या शाळेत काय फरक आहे?
आता पाचवी मधल्या पोराकडे पण फोन आहेत. आम्ही जेव्हा पाचवीत होतो तेव्हा पेन्सिल नाही तर पेनान लिहायला भेटणार म्हणून आम्ही खुश व्हायचो.
मग तुम्ही शाळेला मिस करताय का?
हो, शाळेला खूप मिस करतोय. शाळेत असताना शाळा नको नको वाटायची, पण शाळेतनं बाहेर पडल्यावर कळते तोच खरा स्वर्ग होता. ज्या त्यावेळी कोण किंमत करत नाही हो त्याची, वेळ निघून गेल्यावर किंमत कळते. आता पाणी म्हणजे जीवन हे पण लोकांना मूत खडा झाल्यावर समजतं.
जावायानं स्टेटस टाकला, my wife is my life. Status पाहून सासू म्हणाली,
ओ ऐकलं का, आपल्या जावयाने स्टेटस टाकला, my wife is my life. बाई किती चांगला जावई आहे माझा.
अरे वा.
जावई नाही, जावयाच्या रूपात मुलगा भेटलाय मुलगा. माझ्या पोरीला हाताच्या फोडासारखा जपतो. अगं माझं गोंडस जावई.
मग मुलाने पण स्टेटस टाकला, my wife is my life. मग स्टेटस बघून आई म्हणाली,
अरे देवा देवा,
काय झालं ग?
अहो तुमच्या मुलाने स्टेटस टाकला, my wife is my life. लहानाचं मोठं केलं पोराला, पोरानं हे दिवस दाखवले. देवा, त्या भवानीनं माझ्या पोराला वश मध्ये केलं, काळा जादू केलाय माझ्या पोरावर. हे देवा, मला मारून टाका.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ.
अरे बोल काहीतरी. चॅटिंग वर तर खूप बोलतोस आणि आता प्रत्यक्षात भेटल्यावर काहीच बोलत नाहीये. बोल.
तूच बोल.
जॉब वगैरे काय करतोस?
जॉब नाही करत.
हा,
खानदानी श्रीमंत आहे. आमच्या पूर्वजांनी रेटून पैसा कमवला, एवढा पैसा कमवला की आमच्या सात पिढ्या बसून खातील.
अरे वा, छान.
नेमकं मीच आठव्या पिढीत जन्माला आलोय.
हा? मला असं कळालंय की तू नववीत नापास झाला होतास.
हो.
कसं काय?
तेव्हा शाळेत ट्रेंड होता बघा, रुमालातनं पावडर घेऊन जायची. मी पण आपलं परीक्षेला जाताना सेंट मारून गेलो.
मग
तिथल्या मॅडम पेपर सपेपर्यंत माझ्या बेंच जवळ थांबल्या. झालो नापास.
शिक्षण काय झालं तुझं?
स्पर्धा परीक्षा देतोय.
अं, तुझं फ्युचर प्लॅन काय आहे? भविष्यात तुला काय वाटते की तू कोणती पोस्ट काढणार?
घरच्यांना गुलालाचा खर्च होऊ नये म्हणून मी कधी पोस्टच नाही काढली.
पोरी, हा नवरा मुलगा.
हा, अम, याच कलरमध्ये दुसरा पॅटर्न दाखवा.
काय कपड्याच्या दुकानात आल्यास व्हय?
Excuse me, where is Dombivli station? I am new here. Can you guide me? How many kilometer Dombivli station from here? Should I walk or take a auto rickshaw? Oh, I am so sorry, I am so sorry.
वाचलो. हिला जर कळालं असतं मला इंग्लिश येत नाही, इज्जत गेली असती.